नमस्कार. अ, मला गोपनीय माहिती मिळाली तेवीस तारखेला की आपल्या इथे जुन्नरच्या परिक्षेत्रात एक फार्म हाऊस आहे गोळेगाव रोडला लेण्याद्री मार्गेला, तर तिथे अवैधरित्या पत्र्यां पत्त्यांचा क्लब जुगार खेळला जात होता. ती माहिती मिळाल्यानंतर अर्ध्या तासात तिथे रेड टाकण्यात आली माझ्या टीमसहित. तर तिथे अ, एक वीस पंचवीस लोक तिथे पत्ते खेळताना आढळून आलेली आहेत.
त्याच्यामध्ये किती मुद्देमाल आपण जप्त केला किंवा किती आरोपी आहेत?
अ, ओके, त्याच्यात अ, एकूण आरोपी आहेत बावीस आणि मुद्देमाल त्याच्यात जप्त केलेला आहे दहा लाख एकोण एकोणनव्वद हजार सहाशे पंच्याण्णवचा.
म्हणजे रोख रक्कम आणि बाकीचं
रोख रक्कम, त्या मुद्देमालमध्ये वाहनं, मोबाईल बराच समावेश असा आहे, जसे त्यांचे टेबल वगैरे खेळण्याची असा प्रत्येक प्रकार.
किती वाहनं आहेत, दुचाकी किंवा चारचाकी आहेत का त्याच्यामध्ये?
एकूण चौदा वाहने त्याच्यात हे होती आणि एकवीस मोबाईल आहेत, बाकीचा इतर मुद्देमाल आहे.